राम राम मंडळी, तर नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मित्रांनो, आता जवळजवळ सकाळचे साडे अकरा पावणे बारा वाजत आले ते ना आपण आज गाय गोरं घेऊन डोंगराला चारला आलोय. आणि आल्या आल्या इथं तुम्हाला पाठीमागल्या व्हिडिओमध्ये एक सीताफळीचं झाड दाखवतो. तर त्या सीताफळीच्या झाडाचे इतके ब- भरपूर सीताफळं निघालती का नाही ह्या बारेच तुम्हाला मी म्हणलं दाखव, व्हिडिओ बनवून दाखव म्हणून दाखवतो. तर मागच्या कॅमेरा तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर कोण नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवेल तर ते सीताफळीचं झाड. तर का माझ्या पाठीमागे तो का तिकडल्या साईडला आहे आणि इतकी भरपूर सीताफळ निघालती का नाही आल्या आल्याच. तर इकडल्या साईडला पाठीमागं आपल्या गाई बैल खाल्या बाजूला सोडली ती चराला, आपण गाई बैल घेऊन डोंगराला चाराला आलतो. तर म्हणलं तुम्हाला बी दाखवा. तर का माझ्या पाठीमागं बाबा सीताफळीच्या झाड आहे, असं गाच लकडून गेली ते मित्रांनो सीताफळं आहे का. आणि आल्या आल्या तुम्हाला पाठीमागल्या कॅमेरानं दाखवतो किती सीताफळ सापडले ते बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर कोण नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. असेच गावकडचे नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी. तर इकडल्या साईडला आपली गाय बैल चराला सोडली ती आणि तुम्हाला का खाली दिसते ती का सीताफळ बघा, तुम्हाला बसून दाखवतो. हो सीताफळ भरपूर सापडली ती. आता काय काय पिकली ती बी हो हो सीताफळ आहे का. तर कसं दिसायला काय माहीत नाही. तर अशी एवढी सीताफळ सापडली ती बघा, काय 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 हो पिकली ती बी. तर भरपूर सापडली. तर मस्तपैकी गावरान मेवा असं डोंगराला आलं चाराला करायला गाई जनावर घेऊन खायला मिळते बघा. हो एवढी निघाली आहे का हो एवढे सीताफळ सापडले ते म्हणलं तुम्हाला बी व्हिडिओमध्ये दाखवा. आता तर ही पिकली कच्ची आहे ते काय काय एक दोन चार पिकली ती मित्रांनो, जास्त काय पिकायला नाही ते, उरले सगळे कच्चे आहे ते. तर आपण ह्याला पिकू घालणार आहे. तर पिकू घालण्यासाठी ह्याला काय एवढी खास लागत नाही, कुठं तर आपलं आळवणात ठेवलं की पिकून जाते ती. दररोज जसं आपण येईल तसं खायला आपल्याला मस्तपैकी गावरान मेवा आपला सीताफळ बाग खायला मिळेल. तर असं भरपूर लकडून गेली ते हो का, झाडं बी भरपूर आहे ते. तर इकडल्या साईडला आहे हो आहे का भरपूर झाड आहे सीताफळाचे. थोडीशी अडचण आहे फक्त, अडचणी तुमच्या इकडे असते सीताफळं इथे असते का नाही कमेंट बॉक्समध्ये सांगा. पण असं अडचणी शक्यतो जा जाऊ नका मित्रांनो, खाली हे ते बघून जा जाऊ जर सीताफळ असते तर, कारण ह्या सीताफळाच्या नादानं साप हे ते खाण्याच्या नादानं आलेले करायला राहते ते. त्यामुळे शक्यतो थोडंसं बघून कसं आपलं बघून करून हिंडा जावा. तर मस्त पिकाव सीताफळ आता भरपूर बाहेर आहे, अजून भरपूर लकडली ती आजून थोडे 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 आता इथून खायला येतील. तर म्हणलं तुम्हाला बी ब्लॉगमध्ये आपले व्हिडिओ काढून दाखवा. तर कसं काय सीताफळ सांगा. भरपूर सापडली दोन चार दिवस काय तुम्हाला सापडले म्हणजे सापडायला करायला नव्हते, पण हो काय का असं लाल बुंद आता डोळे यायला ती ह्याला काय सीताफळ पिकली ती हो का असं बारीक काय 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 दोन चार हो असं काय उरली ती बी. तर पिकून ही करून तर हाय ती म्हणलं तुम्हाला बी दाखवा. हो का असं पिकली ती आहे का.
व्हिडिओ बनवून दाखवा. तर असू द्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल कोण नवीन असतं सबस्क्राईब करा असेच गावकडचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर ओके, धन्यवाद मित्रांनो. लाईक करा नक्कीच, गावकडच्या मित्राला सपोर्ट करा जावा आणि एखादी कमेंट बी टाका, जेणेकरून आपले व्हिडिओ कसे आवडतात, काय पाहिजे कमेंट करून सांगा जावा. तुम्ही कुठून कुठून बघताय ते बी कमेंट करून सांगा जावा. ओके, धन्यवाद मित्रांनो. म्हणलं एवढंच आपलं दाखवावं. तुमच्या इकडे बी सीताफळं हे असं काय गावरान मेवा आहे का नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Okay, bye.